नमस्कार मंडळी, माझं नाव आहे पवन आणि आपण बघत आहात तुमचा हक्काचं यूट्यूब चॅनल Adhunik Branded Shetkari. तर मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांचे या चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे आणि आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सागवान लागवड कशा पद्धतीने केली जाते. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांचे बरेच काही प्रश्न असतात, जसे की सागाची रोपे कोठून आणावी, सागाच्या रोपांना पाणी किती द्यावे व खते किती द्यावी, त्याचनंतर कोणती खते द्यावी. तर मित्रांनो, सागाची रोप लागवड करतावेळी त्यासाठी खड्डा किती खोल व किती रुंद खोदावा, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळेल. आणि हो मित्रांनो, या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले आहात तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि सबस्क्राईबच्या बटन शेजारी दिलेल्या घंटीच्या बटनला नक्कीच प्रेस करा, म्हणजेच यानंतरचे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुम्हाला बघायला मिळेल. तर मित्रांनो, बिना वेळ वाया घालवता जाऊया व्हिडिओमध्ये पुढे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपल्यासोबत आहे Navkisan bio plantic लिमिटेडचे group manager Deepak Dandge sir.
नमस्कार मंडळी, माझं नाव आहे दीपक दांडगे, Navkisan bio plantic limited या कंपनीकडून. आज आपण सागांच्या झाडाची लागवड कशी करावी याबद्दल माहिती घेणार आहोत. लागवड आपण तीन पद्धतीने करू शकतो. एक नऊ बाय बाराने अंतर्गत शेतीमध्ये आणि एक आठ बाय नऊने, ज्यात फक्त सागवान शेतीच्या हेतून आपण लागवड करू शकतो. आणि तिसरी लागवड आहे एक बांधबंधाऱ्याने, जे बांधबंधारे आपले वेस्टेज पडलेले असतात त्याने आपण पाच बाय पाचने या अंतरावरती लागवड करत असतो. आज आपण आलेलो आहेत लिंगेवाडी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील या गावामध्ये आणि या गावचे सरपंच कमलाकर साबळे सर आपल्यासोबत आहे. आज आपण त्यांच्या शेतामध्ये बांधाने पाच बाय पाच फुटाने सागवान या झाडांची टिश्यू कल्चर सागवान झाडांची लागवड करणार आहोत. तोपर्यंत आपण साहेबांचा परिचय करून देऊ. सर, तुमचं नाव काय?
कमलाकर माणिकराव साबळे पाटील,
गाव कोणते सर?
लिंगेवाडी, भोकरदन, जालना.
तालुका, जिल्हा जालना. बरं, आपण हे रोपं कधी घेतले होते सर?
एक महिन्यापूर्वी आता हे रोपं घेतले होते आपण.
बरं, एक महिन्यापूर्वी सरांनी रोपं घेतले होते आणि रोपं घेतल्याच्या नंतर त्यांना क्लायमेट हार्डिंगसाठी म्हणजे वातावरण सूट करण्यासाठी दहा ते पंधरा दिवस कमीत कमी त्याला ठेवावं लागतं. त्याच्यानंतर त्याची लागवड आपल्याला करावी लागते. आणि ज्यावेळेस तुम्ही या झाडांची लागवड करणार त्याच्या आदल्या दिवशी, उदाहरणार्थ तुम्हाला उद्या लागवड करायची तर आज त्या झाडांना पाणी घालायचं नाही, जेणेकरून त्या झाडांचा जो गट्टू आहे तो एकदम कडक राहायला हवा आहे. आणि आपण जर कधी बघितलं तर त्या झाडावरती साहेब, या झाडांवरती कंपनीने सर्व गाईडलाईन्स दिलेली की झाड कशा पद्धतीने लावावं, खड्डा किती बाय कितीने करावा. आणि या झाडाला ज्यावेळेस आपण लावत असतो त्यावेळेस ज्यावेळेस आपण ही पन्नी कट करणार तर कुठ धारदार ब्लेड ज्यावेळेस तुम्ही वापरणार तर मुळीला कुठल्याही पद्धतीचा त्रास होणार नाही, या पद्धतीने वापरावे, कारण कंपनीने यासाठी असं जॉईंट त्याला दिलेलं आहे. आता लागवड करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम एक बाय एकचा गड्डा करून घ्यायचा असतो आणि एक बाय एकचा गड्डा केल्याच्यानंतर याच्यामध्ये मुरलेलं शेणखत, थायमीट किंवा फ्युरी हे आपण चांगल्या पद्धतीने मातीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपण याच्या आधीच याच्यामध्ये टाकलेले आहे, त्याच्यामुळे आता आपण काही वापरणार नाही. आणि माती चांगली मिक्स करून थोडीशी माती याच्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर हे जे झाड आहे या पद्धतीने इथून असं पन्नी इथून कट करून घ्यायची आहे या पद्धतीने. जर तुम्ही धारदार ब्लेड वापरणार असेल तर कुठल्याही पद्धतीनं मुळांना त्रास होऊ द्यायचा नाही
हॅलो,
या पद्धतीने असं. आणि
बोला ना. हा, ते बियाजवळ ते पोरं ऐकून ना आता म्हणजे माझ्याजवळ ते म्हातारीजवळ देऊन टाक.
इथे असं हे करून घ्यायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने माती त्याला लोटून द्यायची आहे. माती याला अशी चारी बाजूने चांगल्या पद्धतीने हा जो गट्टू आहे हा पूर्णपणे झाकून घ्यायचा आहे. याच्यामध्ये हवा जाणार नाही या पद्धतीने असं चारी बाजूंनी हे खड्डा असं दाबून घ्यायचं आहे. आणि याच्यासाठी तुम्ही पाण्यासाठी याची ड्रिपण्याची व्यवस्था करून द्यायचं आहे. लागवड या पद्धतीने करायची असते. तुम्ही बघितलं तर या पद्धतीने साहेबांनी अशी इकडं पाच पाच फुटांनी लागवड केलेली आहे.